यानंतर बातमी आहे solapur आतनं. solapur आत दिव्यांग असलेल्या laxmi शिंदेने 12वीची परीक्षा चक्क पायाने लिहून सर्वांना आश्चर्यचकित केलंय. मंगळवारपासून राज्यभरात 12वीची परीक्षा सुरू झाली आहे. सोलापूरच्या वालचंद महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर जन्मतःच दोन्ही हात नसलेल्या लक्ष्मीने इंग्रजीचा paper पायात लेखणी धरून पूर्ण केला. तिच्या या जिद्दीकडे पाहून सबंध वर्गातील परीक्षार्थींसह पर्यवेक्षकही अवाक झाले. हैदराबाद रोड विडी घरकुल इथल्या गोंधळी वस्तीत 10 बाय 12च्या पत्राशेडमध्ये राहणारी laxmi ही एका रिक्षा चालकाची मुलगी आहे. शारीरिक व्यंग ही आपली मर्यादा न समजता लक्ष्मीने मोठ्या जिद्दीने आपलं शिक्षण घेण्याचा निर्धार केला आणि बोर्डाच्या परीक्षेचा paper पायाने लिहिला. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून भारतीय प्रशासन सेवेत जाण्याची तिला इच्छा आहे. व्यंगावर मात करत लक्ष्मीने दाखवलेली ही जिद्द निश्चितच कौतुकास्पद आहे.
आज या परीक्षेचं वैशिष्ट्य म्हणजे की आमच्याकडे एक विद्यार्थिनी आहे laxmi Shinde, की जिला दोन्ही हात नाही आहेत, परंतु ती आजपर्यंत स्ट्रगल करत 10वीची परीक्षा, त्यानंतर आता 12वीच्या परीक्षेला ती बसत आहे. ती पूर्णतः पायाने लिखाण करते आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे की ती हुशार देखील आहे. म्हणजे असं नाही की फक्त जुजबी मार्क मिळतात असाही प्रकार नाही. म्हणजे तिचे वडील रिक्षा ड्रायव्हर असताना देखील त्यांचीही इच्छा एवढी आहे की त्या मुलीला आपल्या शिकवलं पाहिजे.